ज्योत पेटवण्यासाठी हवी असते समेत वात, चांदण्या पाहण्यासाठी आकाशात हवी रात, चांदण्या पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय गाठण्यासाठी हवी असते शिक्षकांची साथ आणि ध्येय गाठण्यासाठी हवी असते शिक्षकांची साथ. सन्माननीय गुरुजन वर्ग, माझा नमस्कार. मी शिंदे राणी गंगाधरे. सर्वप्रथम सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज पाच सप्टेंबर सर्व डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे एक महान विचारवंत व तत्वज्ञ आणि भारताचे राष्ट्रपती होते. शिक्षक शिक्षक म्हणजे राष्ट्राचा शिल्पकार होय. शिक्षक शिक्षक म्हणजे एक राष्ट्राचा शिल्पकार होय. ते एका पिढीला घडवतात आणि त्या पिढी पिढीच्या हातून त्या पिढीच्या हातून सगळं देश घड देश घडतो. शिक्षकांचा सहवास म्हणजे शिक्षकांचा सहवास म्हणजे जणू काही रखरखत्या उन्हात छाया देणारी सावलीच असते. शिक्षकांचा सहवास म्हणजे जणू काही रखरखत्या उन्हात सावली देणारी छायाच असते. सैनिक देशाचे रक्षण करतात सैनिक देशाचे रक्षण करतात व डॉक्टर जीव वाचवतात आणि इंजिनियर रस्ते बनवतात. पण हे सगळं घडवणारे म्हणजे शिक्षक. शिक्षकी पेशा हा असा एक पेशा आहे की शिक्षकी पेशा हा असा एक आहे पेशा आहे की जीवनात प्रत्येक प्रती निर्माण करते जीवनात प्रत्येक प्रती निर्माण करते. असे म्हणतात की असे म्हणतात की पेनाची धार असे म्हणतात की पेनाची धार तलवारीपेक्षाही जास्त असते आणि शिक्षकाकडे सगळ्या जगाला बदलण्याची ताकद असते. शिक्षकाकडे सगळ्या जगाला बदलण्याची ताकद असते. आपण एक शिक्षक दिन साजरा करतो तो एकच दिवसासाठी नसतो, तर प्रत्येक दिवसासाठी असतो आणि एका दिवसासाठी शिक्षक दिन साजरा करणे महत्वाचे नसते. आपण शिक्षकांचा एका दिवसासाठी धन्यवाद देतो, पण शिक्षकांना शिक्षकांचा सन्मान आदर आपण जन्मभर करायचा असतो. जाता जाता एवढे म्हणू की गुरु विना ना मिळे ज्ञान, गुरु विना ना मिळे ज्ञान, ज्ञानाविना न होई जगी सन्मान, ज्ञानाविना न होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया, चला बंधू गुरुराया. माझी काही चुकी असेल तर मला माफ करा. जिंदगी काली थी ना ना रंगों का ठहराव था, जिंदगी काली थी ना रंगों का ठहराव था, जिंदगी उजागर तब हुई जब उसमें गुरु नाम का एक भाव था, जब उसमें गुरु नाम का एक भाव था.